नमस्कार मैत्रिणींनो, Sakhi Katta चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपे हसत खेळत विनोदी उखाणे. चंद्राचे प्रतिबिंब शोभून दिसते तळ्यात. चंद्राचे प्रतिबिंब शोभून दिसते तळ्यात, मोहनरावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
Good morning everyone. Good morning ma'am. किसी के कान में हीरा, किसी के नाक में हीरा, किसी के कान में हीरा, किसी के नाक में हीरा, मुझे हीरे की क्या जरूरत, मेरा हीरो.
नवरात्रीत अखंड ठेवते समईची वात, सचिनरावांची आणि माझी जन्मजन्मीची साथ.
गर्व नसावा पैशाचा, गर्व नसावा अ, रूपाचा, मदनरावांसोबत संसार करेल सुखाचा.
दत्त, दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा बनवला दत्त महाराजांच्यासाठी प्रसाद, प्रसाद प्रसादात घातला अं, मनुका, काजू, बेदाणा. आता मला सांगा कसं वाटेल?
भाजीत भाजी मेथीची,
विजयराव माझ्या प्रीतीचे.
उखाणा घेते, आशीर्वाद द्यावा, प्रशांतरावांचं नाव घेते, त्यांचा सहवास लाभावा.
रेकॉर्डिंग ठीक से.
ईस्ट और वेस्ट, Swadhin is the best. Miss you Swadhin, मेरा हस्बैंड नहीं है, कनाडा गए तो मिस you.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, शेखररावांचे नाव घेते सर्वांनी.
परत.
हम्म.
जास्वंदीचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रवींद्ररावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
छान छान.
भोल्या शंकराला बेलाची आवड, भरतरावांची पती म्हणून केली मी निवड.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, शरदरावांचं नाव घेते सगळ्या तुमच्या सगळ्यांसमोर.
पुढे.
सावित्रीने सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. रवींद्र रावांची राणी झाले आहे मी भाग्यवान.
वा.
मैं बता देती मैं बता देती. अंगणात होती तुळस, तुळशीला लावती दिवा, उमेशरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
Good morning.
अर्ज किया है, चलती है गाड़ी उड़ती है धूल, अजय जी के हाथ में गुलाब का फूल.
चंदनाच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, सुनील रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा.
साडी घालते फॅशनची, साडी घालते फॅशनची, पदर आहे साधा, सागर माझा कृष्ण, मी त्याची राधा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कव्हर, गणेशरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.